सोलापुरातील नामवंत शैक्षणिक संस्था सरस्वती मंदिर प्रशाला ही हेरिटेज वास्तू भुईकोट किल्ला तीनशे वर्षांपेक्षा जास्त काळापासून पुरातन ऐतिहासिक कलात्मक महत्त्व असलेला भुईकोट किल्ला अस्तित्वात असून किल्ल्याच्या अतिशय जवळ असलेली शैक्षणिक संस्था. किल्ल्याच्या बाजूस शंभर ते दोनशे मीटरच्या परिसरात केंद्र सरकारच्या पुरातन खात्यानं प्रोहिबिटेड एरिया जाहीर केला असून अर्थात सरस्वती मंदिर प्रशाला किल्ल्याच्या नजीक अंतर सहासष्ट पॉईंट सोळा मीटर अंतरावर आणि किल्ल्याच्या सीमेपासून केवळ बत्तीस मीटर अंतरावर असून सरस्वती मंदिर संस्थेत प्राचीन स्मारक, पुरातत्व स्थळं आणि अवशेष कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न तसेच पुरातत्व कायदा अधिनियम दोन हजार दहा द्वारे हे कायदे लागू आहेत. त्यामुळे कायद्यानुसार केंद्र सरकारच्या पुरातत्व खात्याची अत्यावश्यकपणे पूर्वपरवानगी घेतल्याशिवाय प्रोहिबिटेड एरियामधील कोणतीही बांधकामं करणं, जुन्या बिल्डिंगची दुरुस्ती करणं, नूतनीकरण, खोदकाम, गिलावा बदल अथवा इमारतीचं कोणतंही काम करण्यास पुरातत्व कायदा अधिनियम दोन हजार दहा नुसार बंदी असून जर तो केलास तर तो दखलपात्र गुन्हा असून पुरातत्व विभागानं सरस्वती मंदिर संस्थेस बेकायदेशीरपणे खोदकाम करून बांधकाम केलं या संदर्भात अधिकृतपणे नोटीस दिनांक सत्तावीस चार दोन हजार बावीस पाठवून बांधकाम सात दिवसात पाडावं अशी नोटीस दिली आहे. यानंतर अठरा सात दोन हजार बावीस रोजी पुन्हा एक नोटीस देण्यात आली. त्यानुसार हे बांधकाम बेकायदेशीर आणि अनाधिकृत असल्याचं पुरातत्व विभागानं ठरवलंय. या बांधकामात संस्थेचे तत्कालीन पदाधिकारी ॲडव्होकेट रघुनाथ दामले, शिरीष तुळजापूरकर यांना जबाबदार ठरवण्यात आलंय. याचिकाकर्ते अनिरुद्ध देशपांडे हे सोलापुरातील पुरातत्व विभागाचे संरक्षण सहाय्यक अधिकारी मंडावरे साहेबांनी गेली तीन वर्ष सतत सातत्यानं पाठपुरावा करून याबाबत लेखी तक्रार करीत होते. नेहमीप्रमाणे ते कोणतीही उत्तरं देत नव्हते. केवळ त्यांना सरस्वतीच्या माध्यमातून लक्ष्मी दर्शन घडलं असावं अशी अधिकृत बातमी News Express चॅनलच्या वृत्तवाहिनीवरून प्रसारित करण्यात आली होती. या घटनेचा पर्दाफाश झाल्यानंतर पुढच्या घडामोडींना वेग आला आणि संदर्भात आता तत्कालीन अध्यक्ष ॲडव्होकेट रघुनाथ दामले, तत्कालीन कार्यवाह ॲडव्होकेट पांडुरंग देशमुख, तत्कालीन खजिनदार किरण करमकर, तत्कालीन उपाध्यक्ष शिरीष तुळजापूरकर आणि स्ट्रक्चरल इंजिनियर श्रीनिवास मोहोळकर यांच्यावर बेकायदेशीर बांधकाम संस्थेची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी गुन्ह्यामध्ये केस दाखल करण्यात आली आहे. आरोपींना नवले यांच्या कोर्टात केस नंबर सातशे चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस या केसमध्ये हजर राहण्याचा समन्स दिलाय. वीस ऑगस्ट रोजी हे समन्स बजावण्यात आले आहेत.